हे पहा मित्रांनो, आपण अंबाजोगाई तालुका कुरणवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे येऊन आपण एक 6 एकर क्षेत्र फिरलेलो आहोत आणि तेवढं फिरून आपण या ठिकाणी एक पॉईंट दिलेला आहे, गजरावलेला आहे. या ठिकाणी
नारळ मोठा
1 इंची पाणी लागण्याची शक्यता आहे, तरी पण हे असा एरिया आहे मित्रांनो,
त्याला सोडा पडा.
एकदम ड्राय भाग आहे. आता ज्यांनी एक पॉईंट घेतलेला होता आणि हे आपले शेतकरी मित्र आहेत, तरी पण हे असं इथं एक हा अंबेजोगाई सिरसाळा रोड गेलेला आहे.
काय येत आहे मग दुसरं ते एक पिशवी ते दोन नारळ आणली होती ना. कोणाला चालते देवाची
तसंच या पोलच्या या साईडला आत्ताच पॉईंट घेतलेला आहे त्यांनी.
गावात तुमचा देव असला देवाला फोडा नाही.
हा पॉईंट ड्राय गेलेला आहे, त्यामुळे आपण येऊन एक पॉईंट दिलेला आहे, तरी पण पॉईंट 1-2 दिवसात होईल.
त्याला फोडा नाही.
हे पूर्ण असं माळ रान आहे.
जास्त कोणी हे करत नाही. गजावर टाका थोडं गजावर.
सांगा किती पूजेला.
पाहुणे जास्त का पूजाला पैसे?
फोडा नारळ.
होय, नारळ फोडा दिसत. हा, त्या गजावर नारळ पाणी पाडा. हा पाडा त्याच्यावर चांगलं भळा भळा पाणी होती मला.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज अंबेजोगाई तालुका जिल्हा बीड या ठिकाणी हा रोड आहे. इथं आपला अंबेजोगाई सिरसाळा रोड आहे, त्याच्या साईडलाच हे ठिकाण आहे. कुरणवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथं येऊन आपण हा पॉईंट दिलेला आहे. तर या पॉईंटला एक इंची पाणी लागण्याची शक्यता आहे, तरी पण पॉईंट झाल्याच्या नंतरचे पुढचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकू. तरी आपले शेतकरी मित्र आहेत, तर आपण त्यांना विचारू पहिले पॉईंट किती झालेले आहेत, काय पहिले किती पॉईंट झालेले आहेत आपले?
दोन झाले.
हा, तर पहिले 2 झालेले आहेत आणि पाणी
फेल गेलेले आहेत दोन्ही.
तर एक आत्ता घेतलेलं आहे त्यांनी एक 15 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, तर ते फेल गेलेलं आहे. आणि एक हे पहा मित्रांनो, आपण गावात येऊन इथं पॉईंट दिलेला आहे.
तुम्हाला परवा दिवशी म्हणले घालवली तू, मग जमतंय परवा दिवशी, काय अडचण नाही.
हे असं हे एरिया आहे
आले तर चांगलीच आहे ना.
मग मुहूर्त चांगला नंबर एक अक्षय तृतीयेला.
त्यांचा, हे घर आहे त्यांचं. ह्या ठिकाणी एक हेक्टर हे त्यांचंच आहे.
दिवशी मुहूर्त चांगला अक्षय तृतीयेला मुदाम तारीख माणूस कुठली बघतोय ती चांगलं मुहूर्त.
हे पहा, अशी कंडिशन आहे, एकदम पाण्याच्या रांगा लागलेल्या आहेत.
अक्षय तृतीयेला जर आली गाडी बुधवारी दिन जास्त घ्या.
आता आपण दाखवू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढं हेतून एक मंदिराच्या पलीकडं सरकारी नळ आहे, तिथं एक 100 फुटाच्या आसपास घागरीची लाईन लागलेली आहे.
एक सतरा वारा गुरुवार पुन्हा अक्षय तृतीया तारखेला मुहूर्त आहे, ते चांगला मुहूर्त आहे बुधवार.
आणि ते या ठिकाणी आपल्याला यांच्या पायापाशी, त्या दगडापाशी एक पॉईंट सापडलेला आहे. तरी पण एक अर्धा पाऊण इंची पाणी लागण्याची शक्यता आहे. पिण्याच्या पाण्याचं आपलं भागण्याची शक्यता आहे. तरी पण पॉईंट झाल्याच्या नंतर आपण
सिंगल फेस मोटर पण बेस्ट भागल, काय अडचण
व्हिडिओ टाकूच. रामकृष्ण हरी.
तुमच्या इथं काय कोणाचं
हे पहा मित्रांनो, बघा कशी लाईन लागलेली घागरीची.
पाणी.
पाण्याची अतिशय भीषण भीषण घटना आहे.